shreeswamisamarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमचेही काही स्वामी अनुभव असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता, शेअर करू शकता. तर आज खूप म्हणजे खूप छान असा अनुभव आहे. जर आपण दुसऱ्यांना दान केलं, जर आपण दुसऱ्यांना मदत केली निस्वार्थीपणे तर आपल्याला काय काय अनुभव येतात. तर यांचाच या एका ताईंचा हा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हालाही समजेल की आपण जनकल्याण योजना काय असते आणि ती जर सेवा आपण केली तर आपल्याला काय अनुभव येऊ शकतो. तर त्या ताई म्हणतात, सर्व सेवेकरी भाविक व भक्त आपणा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर वारंवार आपल्या स्वामींचा दरबार समूहावर आम्ही श्री जनकल्याण योजनाबद्दल माहिती तथा स्वामी कार्यात सहभागी होण्यासाठी फॉर्म भरून घ्यावा याबद्दल विनंती करण्यात येते. आणि आनंद वाटतो की आपल्यातील काही सेवेकरी भाविक व भक्त या सद्गुरू परमपूज्य मोरेदादा हॉस्पिटल निर्मितीसाठी पुढे येऊन प्रति महिना एकशे एक्कावन्न रुपये किंवा त्याहीपेक्षा अधिक दान करण्यास हातभार लावत आहेत. पण कधीकधी आम्ही स्वतः काही समूहमधील सेवेकरी यांना मॅसेजद्वारा विचारपूस करत असतो की आपण श्री जनकल्याण योजना फॉर्म भरला आहे का? पण यामध्ये सांगावेसे वाटते की याबद्दल आम्ही वैयक्तिक जरी विचारणा करत असलो पण हे सर्व श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांचे नियोजन असते. याचाच एक छोटासा अनुभव आपणा सर्वांसोबत सांगावासा वाटतो की आपल्या स्वामींचा दरबार सदस्य सौ हेमा इंदलकर यांना मी श्री गणपती विसर्जनच्या सायंकाळी म्हणजेच एकोणीस सप्टेंबरला स्वतःहून मेसेज केला की ताई, आपण श्री जनकल्याण योजना फॉर्म भरला आहे का? तर त्यांचे उत्तर आले की दादा, मला फॉर्म भरायचा होता पण कसा भरावा, कोणाकडून भरावा या विचारात राहूनच गेला. तर त्यांना योग्य मार्गदर्शन केले आणि त्यांनी तात्काळ बँकचे डिटेल मला त्याच रात्री पाठवले आणि वीस सप्टेंबर रोजी त्यांचा फॉर्मवर सही घेऊन फॉर्म अपलोड केला आणि दिनांक सप सव्वीस सप्टेंबर रोजीला त्यांचा फॉर्म बँककडून ॲप्रूव्ह झाला. आणि त्याच दिवशी त्यांना त्यांच्या बँकमधून कॉल आला की त्यांच्या सासूबाई या दहा वर्ष अगोदर देवाज्ञा झाली होती त्यांच्या सासूबाईंना आणि त्यांच्या नावाने चव्वेचाळीस हजार रुपये रक्कम जमा झाली आहे, म्हणून आधार कार्ड बँकला घेऊन यावे. तर बघा, महाराजांना द्यायचे असेल तर कसेही देतात, याचा मूर्तिमंत उदाहरण या अनुभवातून मिळत आहे. तर फक्त त्यांच्या रक्कम यायला कुठेतरी दान अपूर्ण होते आणि ते पूर्ण झाले तर पितृपक्षमध्ये त्यांच्या सासूबाई आयांचा आईचा आशीर्वाद प्राप्त झाला. असं सर्वांनी या दैविक व आध्यात्मिक हॉस्पिटल निर्मितीसाठी आपण हातभार लावून आपली सेवा स्वामींचरणी रुजू करावी ही नम्र विनंती. तर बघा, छोटासा अनुभव आहे, पण या अनुभवातून एकच सांगावंसं वाटतं की तुम्ही जर जनकल्याण योजनेचा फॉर्म भरला नसेल तर तुम्ही स्वतः भरा. जर आपल्या शेजारी दिंडोरी प्रणीचं जर केंद्र असेल तर ते तिथे जाऊन तुम्ही विचारपूस करा की मला जनकल्याण योजनेचा फॉर्म भरायचा आहे, माझ्याही आयुष्यातले संकट दुःख मला दूर करायचे आहेत, तर या योजनेने या कल्याणामुळे जर माझं काही दुःख जात असेल, संकट जात असतील तर मी हा फॉर्म भरते. आणि हा फॉर्म भरायला जास्त काही खर्च येत नाही, तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. हा फॉर्म भरल्याने जसं की आप स्वामी महाराज आपल्या आयुष्याचा फॉर्म घेऊन बसलेले असतात की तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट असतील, जे काही दुःख असतील तर ते फॉर्मवर लिहून घेऊन तुमचे ते दूर करण्यास मदत करतात. तसंच या फॉर्मद्वारे तुमचे जे काही दुःख असतील, संकट असतील ते दूर होण्यास मदत होते. तर तुम्ही जर मोरेदादा हॉस्पिटलसाठी जर काही दान केलं किंवा जर काही निस्वार्थीपणे मदत केली तर तुमचेही प्रश्न सुटण्यास नक्की आणि नक्की मदत होईल. जे कोणी दिंडोरी प्रणित मार्गात आहेत त्यांना या फॉर्मचा, या जनयन जनयोजना कल्याणाचा कल्याणाचा जो काही अनुभव आहे, जी काही सेवा आहे ते नक्की माहिती असेल. कारण ही सेवा साधी सोपी नाही आहे, खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. आणि तुम्ही जर ही सेवा केली तर यातून नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही म्हणताल ताई हा फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा? तुम्ही केंद्रातल्या मोठ्या सेवेकऱ्यांना जे काही आपले जवळपास स्वामी केंद्र असेल आणि ते दिंडोरी प्रणित मार्गात असेल तर त्यांना तुम्ही विचारू शकता, तुम्हाला ते नक्की मार्गदर्शन करतील. आणि जर तुमच्याकडे केंद्र नसेल किंवा कोणी मार्गदर्शन करायला नसेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता, मी त्याच्याद्वारे तुम्हाला नक्की मदत करण्याचा प्रयत्न करेल. कारण आपल्या इथे मोठे सेवेकरी प्रश्न सोडवत असतात, ते सेवा देत असतात आणि ह्या योजनेसाठीही तुम्हाला नक्की मदत करत असतात. त्याच्यामुळे तुम्ही मला व्हॉट्सअप करून जर तुम्हाला गरज असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की मी हा फॉर्म भरला पाहिजे आणि मला पण काही माझे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत, तर तुम्ही त्याच्यासाठी ही सेवा घेऊ शकता, तो फॉर्म भरू शकता.
कारण ह्या सेवा परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगत असतात, तुम्ही जेव्हा फोटोतच स्वामींना शोधत असतात तेव्हा स्वामी फक्त फोटोत नसतात, मूर्तीत नसतात. तुम्ही लोकालोकात जेव्हा लोकांना मदत करता, जनकल्याण योजना म्हणजे काय, जेव्हा तुम्ही समाजासाठी काहीतरी करता, निस्वार्थीपणे काम करता, मदत करता, तेव्हा नक्कीच त्या माणसांमध्ये तुम्हाला स्वामी दिसतील. आणि स्वामी नेहमी सांगायचे की मी नेहमी माणसातच आहे, तुम्ही मला फोटोत किंवा मूर्तीत शोधू नका. त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊली आणि स्वामी महाराज हे वेगळे नाही आहेत. साक्षात परमपूज्य गुरुमाऊलींचं रूप म्हणजे स्वामींचंच रूप आहे. तर तुमचेही काही प्रश्न असतील तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, मी नक्की आणि नक्की त्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. माझ्या आणि जेवढे काही तुमचे प्रश्न किंवा दुःख सोडवणे सोडवता येतील तेवढं मी नक्की प्रयत्न करेल. आणि या अनुभवातून तुम्हाला काय वाटलं आणि कसा वाटला हा अनुभव मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.